Pandharpur people's आपलं सहर्ष स्वागत. ब्रेकिंग न्यूज. तुकाराम मुंडे यांची दुग्धविकास आणि पशुसंवर्धन खात्याच्या सचिव पदावरून बदली करण्यात आली. विकास आयुक्त असंघटित कामगार या पदावर तुकाराम मुंडे यांची नियुक्ती करण्यात आली. अप्पर मुख्य सचिव नितीन गद्रे यांनी मुंडे यांना प बदलीचे पत्र दिल्याची माहिती मिळत आहे. तुकाराम मुंडे आता बदली झाल्यामुळे पुन्हा चर्चेत आले आहेत. तुकाराम मुंडे यांच्या पदाचा कारभार आणि राजेश कुमार यांच्याकडे सोपवण्यात येणार असल्याची बातमी मिळत आहे. तुकाराम मुंडे दोन हजार पाचच्या बॅचेस I S I अधिकारी आहेत. तुकाराम मुंडे यांच्या प्रामाणिकपणासाठी विशेष प्रसिद्धी आहेत. त्यांना बदलण्याचे सुलतान म्हणून ओळखले जाते. कारण तुकाराम मुंडे यांच्या एकोणावीस वर्षाच्या कारकिर्दीत बावीस वेळा बदली झाली आहे. यांच्या प्रामाणिकपणामुळे बदल्याला सामोरे जावे लागणारे मानले जाते. कडक शिस्तीमुळे त्यांना अनेकदा अडचणींचा देखील सामना करावा लागला आहे. एक प्रामाणिक अधिकारी म्हणून त्यांची स्वतःची ओळख निर्माण केली आहे. तुकाराम मुंडे एक शिस्तप्रिय अधिकारी असल्याचे मानले जाते. मुंडे जिथे जातात तिथे दबदबा निर्माण करतात. त्यांनी नवी मुंबई महापालिका आणि नागपूर महापालिकेचे आयुक्त म्हणून कामकाज पाहिले आहे. पुण्यात पी एम पी एलचे आयुक्त म्हणून देखील त्यांनी काम केले आहे. यांच्या कामाच्या धडाक्यांनी कामगारांना चांगलीच धडकी भरते. तुकाराम मुंडे धडाकेबाज कार्यपद्धतीमुळे नेहमी चर्चेत असतात. तुकाराम मुंडेंची पुन्हा बदली झाल्यामुळे चर्चांना उधाण आले आहे. कमेंट, लाईक, फॉलो करा.